बघा, एका गावची लोकसंख्या 24,000 असून त्यात दरवर्षी 5% वाढ होते. तर 3 वर्षानंतर त्या गावाची लोकसंख्या किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही चक्रवाढ व्याजावर आधारित जे प्रश्न असतात ते सोडवण्यासाठी जे सूत्र वापरतात, जसं की ए बराबर पी कंसामध्ये 1 कंसामध्ये 1 अधिक आर भागीला 100 कंसाचा घात एन, या सूत्राचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता किंवा साधं आणि सोपं गणित. इथं 24,000 ही सध्याची त्या गावची लोकसंख्या मांडा. लोकसंख्येमध्ये दरवर्षी 5% वाढ होते लेकरांनो. 5% वाढ म्हणजे 100वर 5 वाढतात, 105 शंभराचे होतात, 105 105 आणि अशा पद्धतीची ही मांडणी करा. 105, लक्ष द्या, म्हणजे ही पहिल्या वर्षाची, ही दुसऱ्या वर्षाची, ही तिसऱ्या वर्षाची वाढ मांडू. संपला विषय. ओके, अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही सोडू शकता. 2 शून्याला 2 शून्य गेले, या शून्यासाठी हे शून्य गेलं, 5 दोन्ही 10, 5 21, 5 20, 5 21. लक्षात आलं तुमच्या? आता 5 चूक 5 21, 2 12, विषय संपला. 4 3, विषय आटोपला. म्हणजे 3 21 21 21, 3 21 गुणिला 21 गुणिला 21, हा सर्व गुणाकार करा. 27,783 एवढा येतो. 3 वर्षानंतर त्या गावची लोकसंख्या किती हो सर? 27,783 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके ओके. लोकसंख्येतील वाढ घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.